निवडणूक आयोगाने काही ठिकाणी नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीला स्थगिती दिली आहे. तांत्रिक कारणांमुळे या निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहेत. त्यामध्ये अनगरची नगरपंचायत सुद्धा आहे. त्यामुळे नगरपंचायत निवडणुकीत पुन्हा ट्विस्ट आलाय. अनगरच्या निवडणुकीची चर्चा महाराष्ट्रभरात झाली. उज्ज्वला थिटे हे नाव महाराष्ट्रभरात पोहोचलं. उज्ज्वला थिटे यांनी राजन पाटलांच्या सुनेविरोधात अर्ज भरला होता. मात्र अर्ज बाद झाल्याने निवडणूक बिनविरोध झाली. राजन पाटलांनी गुलाल उधळला, पण आता पुन्हा निवडणुकीला स्थगिती देण्यात आली. शिवाय उज्ज्वला थिटेंनीही डाव टाकत थेट उच्च न्यायालयात जाण्याची तयारी सुरू केली आहे. अनगर निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या ठिकाणी अपील दाखल होती त्या न्यायालयाने तेवीस तारखेपर्यंत निकाल दिलेत, त्यासाठी आधीचीच प्रक्रिया असणार आहे. मात्र अनगरच्या न्यायालयाचा निकाल हा पंचवीस तारखेला झाल्याने तांत्रिकदृष्ट्या राहिलेली प्रक्रिया पूर्णही करावी लागेल, ज्यासाठी अपेक्षित मतदान हे वीस डिसेंबरला होईल. नवीन कार्यक्रमानुसार प्रक्रिया पार पाडताना आयोगाला अनगरमध्ये प्रत्येक पदासाठी केवळ एक अर्ज असल्याचं कळवलं जाईल. त्यानंतर निवडणूक आयोगातर्फे बिनविरोधची घोषणा देखील होईल, जी दहा डिसेंबरपर्यंत अपेक्षित आहे. पण असं असलं तरी उज्ज्वला थिटे उच्च न्यायालयात जाणार असल्याने पुढेही ही निवडणूक ढकलली जाऊ शकते का, काही खोडा येतो का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर उज्ज्वला थिटे आणि निवडणूक अधिकारी काय म्हणाले पहा.
काल रात्री आयोगाचं एक परिपत्रक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ठिकाणी अपील होते त्या अपिलावरचा निर्णय जिल्हा न्यायाधीशांकडे जो निर्णय लागणार होता तो ज्या ठिकाणी बावीस अकरा दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत प्राप्त होणं आवश्यक होतं, जेणेकरून तीन दिवसाचा त्यानंतरचा जो उमेदवाराला माघार घेण्यासाठीचा कालावधी होता तो पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण झाला असता आणि त्या ठिकाणी सव्वीस तारखेला जे आयोगाच्या चार अकरा दोन हजार पंचवीसचा जो आयोगाचं परिपत्रक होतं ज्यामध्ये सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम होता त्यानुसार सव्वीस तारखेला चिन्ह वाटप झालं असतं. परंतु अनगर या ठिकाणी आमची जी माझा जो आदेश होता त्या आदेशावरती जी अपील झाली होती माननीय जिल्हा न्यायाधीशाकडं, त्या अपिलावरचा निर्णय आम्हाला सव्वीस तारखेला प्राप्त झाला. त्यामुळं आम्हाला चिन्ह वाटप किंवा इतर गोष्टी असतील जे आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे होत्या त्या करता आल्या नव्हत्या आणि त्यानुसार जे आयोगाचं एकोणतीस अकराला परिपत्रक आलेलं आहे त्यामध्ये आयोगानं असं नमूद केलं होतं की सव्वीस अकरापर्यंत ज्यांना चिन्ह वाटप करता आलं नाही आणि आमच्या ठिकाणी अपिलाचा निकाल जो आहे तो उशिरा लागला होता, त्यामुळं आयोगाचे जे नवीन ह्याच्यानुसार सूचना आहेत त्यानुसार आमचा पुढील टप्प्याचा जो कार्यक्रम आहे तो चार अकरा चार बारा दोन हजार पंचवीसला माननीय जिल्हाधिकारी महोदय निवडणुकीचा कार्यक्रम जारी करतील आणि त्यानुसार दिनांक दहा बारा दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन पत्र माघार घेण्याची अंतिम दिनांक असेल.
आणि त्यानंतर जर माघार जर कुणाची आली तर त्यानुसार आम्ही आयोगाला कळवू आणि त्या ठिकाणी आमचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे, जर कुणी माघार नाही घेतली तर निवडणूक बिनविरोध झाली असा आम्ही आयोगाला प्रस्ताव पाठवू आणि आयोगाचे ज्या मार्गदर्शन आल्यानंतर आम्ही बिनविरोध झाले का नाही ते डिक्लेअर करायचं ठरवू.
अ, साधारण कोणत्या तारखेपर्यंत अ, ही सगळी प्रक्रिया होणं अपेक्षित आहे किंवा आपण ते देणार आहात की?
दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नामनिर्देशन पत्र माघार घेण्याचा अंतिम दिनांक आहे.
हं.
त्यात दहा बारा दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजेपर्यंत आम्हाला जी माघारीची प्रोसेस आहे ती अंतिम होईल आणि त्यानंतर आम्ही आयोगाला कळवू पुढची प्रोसेस.
म्हणजे दहा तारखेपर्यंत किमान अ, घोषित करता येणार नाही की अ, ही निवडणूक बिनविरोध झाली किंवा एकंदरीत का?
दहा तारखेपर्यंत आम्हाला घोषित करता येणार नाही. जर कुठली माघार आली नाही तर प्रत्येक प्रभागासाठी एक नामनिर्देशन पत्र प्राप्त आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी देखील एकच नामनिर्देशन पत्र सध्या सद्यस्थितीला आमच्याकडं शिल्लक राहिलेलं आहे. जर कुणी माघार घेतली नाही तर दहा बारा पंचवीसला दुपारी तीन वाजता जो माघारीचा कालावधी आहे तो संपल्यानंतर आम्ही आयोगाला बिनविरोधबाबत कळवू.
अनगर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची निवडणुकीची जी स्थगिती आलेली आहे याचा आता आनंदच म्हणावा लागेल. आणि मला वाटतं की नियतीचे फासे हे फिरलेले आहेत की पाटील परिवारांनी किती वेळा आनंद साजरा करायचा आणि किती वेळा फुगड्या घालायच्या हे आता त्यांनीच ठरवावं. आणि याबाबत इतकंच म्हणू शकते की आमचा मला एकतर तिथं अर्ज भरायला येण्यासाठी खूप अडथळे अडथळे आणलेले होते, त्यातूनही मी तिथपर्यंत संकट पार करत तिथपर्यंत गेलेली होते. नंतर तिथं तांत्रिक बाबीमुळे माझा अर्ज त्यांनी बाद केला. परत मी न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सोलापूर सत्र न्यायालयामध्ये मी तिथं गेले, तिथंही काही कागदपत्रांमध्ये गहाळ करण्यामध्ये आला आणि आमच्या विरोधात निकाल गेला. तरीही तिथली अजून अंतिम निकालाची प्रत ही माझ्या हाती आलेली नाहीये. आता ती आज प्रत संध्याकाळपर्यंत आमच्या हाती आली म्हणजे आम्ही उच्च न्यायालयामध्ये मी जाणार आहे. तसं जर पाहिलं तर वीस तारखेपर्यंत या निर्णयाला स्थगिती आहे, पण मी उच्च न्यायालयात अशी मागणी करणार आहे की जोपर्यंत माझे उच्च न्यायालयाची निकालाची प्रत जी असेल ती हाती येत नाही तोपर्यंत ही निवडणुकीला स्थगिती असावी अशी मी मागणी तिथे.
तर अशा प्रकारे ही निवडणूक लांबणीवर पडली असली तरी ती बिनविरोध होण्याची शक्यताच आहे. पण त्यातही पुन्हा काही कायदेशीर प्रक्रिया आलीच, उज्ज्वला थिटेंच्या बाजूने निकाल उच्च न्यायालयात लागलाच तर मात्र मोठा ट्विस्ट या अनगरच्या निवडणुकीत येऊ शकतो. आता पुढे अनगरच्या निवडणुकीत काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण अनगरची वारंवार चर्चा होणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.